नमस्कार, Ekmat Live न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
अगोदर मतदान नंतर विवाहासाठी रवाना. पुसद येथील रहिवासी प्रदीप गोरे यांची सुकन्या चिसौका रेणुका प्रदीप गोरे यांचा विवाह अकोला तालुका मलकापूर येथील चिरंजीव प्रतीक विजयकुमार रवणे यांच्याशी आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी 1 वाजून 10 मिनिटांनी मलकापूर येथे होता. नववधू रेणुकाने अगोदर मतदानाचा हक्क बजावून नंतर लग्नाच्या तयारीसाठी अकोला मलकापूर येथे रवाना झाले. लग्ना अगोदर आपल्या मतदानाचा हक्क बजाविला. चिसौका रेणुका हिचे सर्वत्र कौतुक होत आहे. बूथ क्रमांक 163 वर जाऊन मतदानाचा हक्क बजाविला. या लग्न सोहळ्याला गजानन मडके, सौ सीमा अजय पापिनवार, अतुल आहाळे, भावना पापिनवार, दिनेश हजर होते, अशी माहिती माजी नगरसेवक शिवसेना नेते उमाकांत पापिनवार यांनी दिली. या नववधूचे देशप्रेम पाहून सर्वत्र रेणुकाचे कौतुक होत आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.